आहे. मी मागच्या वर्षी इयत्ता पाचवीत असताना स्कॉलरशिप परीक्षा दिली होती. जिल्ह्यात 21 नंबर आला. मार्गदर्शक पांडगे सर, सोमो सर आणि शक सर होते. घरात सराव घेण्यासाठी आई आणि वडील होते. मोठा होऊन आठवीत स्कॉलरशिप स्पर्धामध्ये MPSC देऊन तहसीलदार होणार आहे. माझ्या तांड्यातील सर्व विद्यार्थ्यांना, मित्रांना विनंती करतो की पुढील व पुढच्या वर्षी स्कॉलरशिपमध्ये आपले मुलं आणूयात, त्यासाठी अभ्यास करावा. माझा एवढा मोठा सत्कार करण्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.